अकरा जुलै एकोणीसशे सत्त्याण्णव साली मुंबईतील घाटकोपरमधील रमाबाई आंबेडकर वसाहतीत कॉलनीमध्ये गोळीबार झाला आणि या गोळीबारामध्ये दहा भीमसैनिकांचा बळी गेला. दहा भीमसैनिक शहीद झाले. घटना अशी आहे की आपण रमाबाई कॉलनी ही घाटकोपर पूर्वेमध्ये हायवे लगत आहे आणि या रमाबाई कॉलनीमध्ये आपण प्रवेश करतो. प्रवेश केल्यानंतर आज जो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पूर्णाकृती पुतळा आहे, या पुतळ्याच्या शेजारी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अर्ध पुतळा होता. आणि अकरा जुलैला डॉक्टर बाबा अकरा जुलै एकोणीसशे सत्त्याण्णव साली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याची विटंबना झाली अशी बातमी वसाहतीमध्ये, कॉलनीमध्ये पसरली. कॉलनीमधील कार्यकर्ते, आंबेडकरी अनुयायी, अनेक लोक ही पुतळ्याजवळ आले आणि पुतळ्याजवळ आल्यानंतर त्यांनी आंदोलन सुरू केलं. शांततेचं आंदोलन होतं की ज्यांनी विटंबना केली, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याची विटंबना केली, त्यांना अटक करा. जमाव वाढत गेला. हायवे रोड जवळ असल्या कारणामुळे रस्ता बंद करण्यात आला आणि रमाबाई कॉलनीमध्ये याच वेळी एस आर पीचा फौजदार मनोहर कदम हा जवळजवळ सकाळी सव्वा सात वाजता आला आणि त्याने बेछूट गोळीबार केला आंदोलकावर. या गोळीबारामध्ये जवळपास दहा भीमसैनिक शहीद झाले. त्या भीमसैनिकांची नावे अशी आहेत: सुखदेव कापडणे, संजय निकम, बबलू वर्मा, अनिल गरुड, नंदू कटारे, संजय कांबळे, विलास दोडके, मंगेश शिवशरण, अमर धनावडे आणि श्रीमती कौशल्या पाठारे अशा दहा भीमसैनिक शहीद झाले. पोलिसांनी बळी घेतले.
त्यावेळी महाराष्ट्रामध्ये शिवसेना भाजपचं सरकार होतं. या सरकारमध्ये महाराष्ट्राचे मुख्यमंत्री मनोहर जोशी होते. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आणि गृह खातं हे गोपीनाथ मुंडेंकडे होतं. तर केंद्रामध्ये प्रधानमंत्री इंद्रकुमार गुजराल आणि गृहमंत्री इंद्रजित गुप्ता होते. पोलिसांनी जे सांगितलं की टँकर जाळून मुंबईला नष्ट करून पाण्याच्या गुन्हेगारावर गोळीबार करून मुंबईला वाचवलं, अशा प्रकारे त्यांनी पोलिसांनी कथा बनवली. सदर घटनेच्या चौकशीसाठी महाराष्ट्र शासनाने न्यायमूर्ती गुंडेवार आयोगाची चौकशी आयोग नेमला होता सोळा जुलै एकोणीसशे सत्त्याण्णव साली. जनतेकडून शहाण्णव तर पोलीस अधिकाऱ्यांकडून अडतीस प्रतिज्ञा लेख दाखल झाली व जवळजवळ एकशे नव्वद कागदपत्र दाखल झाली. आंबेडकरी पीडित समाजाला प्रतिज्ञा लेख एकट्या बी जी बनसोडे यांनी त्याच्यामध्ये बरचसं असं काम केलेलं आहे. मुंबई उच्च न्यायालयाच्या इमारतीमध्ये सदर आयोगाचा साक्षी नोंदवण्याचं काम दिनांक दहा नोव्हेंबर एकोणीसशे सत्त्याण्णव साली ते चार मे एकोणीसशे अठ्ठ्याण्णव दैनंदिन रोज करण्यात आलं. बावीस साक्षीदार तपासले. पोलिसांतर्फे ॲडव्होकेट उज्ज्वल निकम तर आंबेडकरी समाजातर्फे ॲडव्होकेट बीजी बनसोडे व ॲडव्होकेट संगराज रुपवते यांनी काम पाहिलं. आंबेडकरी वकिलांनी सर्वांच्या साक्षीदारांना, विशेषतः पोलीस अधिकाऱ्यांना पळती भुई त्यांनी केली. न्यायमूर्ती गुंडेवार आयोगाने चौकशीमध्ये फौजदार मनोहर कदम याला दोषी करार केलं व तसा अहवाल दिनांक सात आठ एकोणीसशे अठ्ठ्याण्णव रोजी महाराष्ट्र शासनाला दिला. बघा, म्हणजे गुंडेवार आयोगाने जो अहवाल दिला त्याच्यामध्ये मनोहर कदम हा दोषी आहे, या हत्याकांडाला जबाबदार आहे, अशा प्रकारचा गुंडेवार आयोगाने अहवाल दिला. महाराष्ट्र शासनाने मनोहर कदमवर गुन्हा दाखल केलाच नाही. यानंतर युतीचं सरकार गेलं आणि काँग्रेस राष्ट्रवादी सरकार आलं. विलासराव देशमुख हे मुख्यमंत्री होते तर छगन भुजबळ हे उपमुख्यमंत्री होते. त्यांनी सुद्धा मनोहर कदमवर गुन्हा दाखल केला नाही. शेवटी मुंबई हायकोर्टाच्या आदेशानं ऑगस्ट दोन हजार एक मध्ये फौजदार मनोहर कदमवर भारतीय दंडविधान कलम तीनशे चार नुसार गुन्हा दाखल झाला.
सदरचा खटला नंबर बावीस दोन हजार तीन मध्ये ॲडव्होकेट विजय प्रधान व ॲडव्होकेट बी जे बनसोडे यांनी सरकारतर्फे विशेष सरकारी वकील म्हणून काम पाहिलं व त्यामध्ये एकूण अडतीस साक्षीदार तपासले व माननीय अतिरिक्त सत्र न्यायाधीश श्री एस वाय कुलकर्णी यांनी दिनांक सात मे दोन हजार नऊ रोजी आरोपी फौजदार मनोहर कदम याला जन्मठेपेची शिक्षा दिली. बघा, जन्मठेपेची शिक्षा कधी दिली? दोन हजार नऊ मध्ये. यानंतर अपील अपीलकर्त्याने हायकोर्टामध्ये या शिक्षेला हायकोर्टामध्ये आरोपींनी स्थगिती घेतली. आज जवळपास पंधरा वर्ष झालेले आहे. आठ मे दोन हजार नऊ रोजी न्यायमूर्ती निरगुडे आणि न्यायमूर्ती कर्णिक यांच्या खंडपीठाने दिनांक आठ मे दोन हजार नऊ रोजी सदर शिक्षकाला स्थगिती दिलेली आहे. आज पंधरा वर्ष झाले, त्याचं काय झालं म्हणजे ॲडव्होकेट बी जे बनसोडे यांनी सांगितलेले आहे का हे सदरच्या अपिलाचं काम ॲडव्होकेट मिहीर देसाई यांच्याकडे सोपवले आहे. पंधरा वर्ष झालं, अजूनही त्याचं काही हे नाही. आपण बघूया की मनोहर कदम याला शिक्षेची शिक्षा झाली, तर शिक्षेच्या विरोधात त्यांनी मुंबई उच्च न्यायालयात अपील केलं, शिक्षेची स्थगिती मिळवली. आज पंधरा वर्ष झालं मुंबई उच्च न्यायालयामध्ये ते पेंडिंग आहे. मला असं वाटतं आपण याच्यावर अत्यंत चिंतन केलं पाहिजे. कुठलीही घटना घडल्यानंतर आपण रस्त्यावरची प्रतिक्रिया, आंदोलन करतो, प्रतिक्रिया देतो, तात्काळ प्रतिक्रिया देतो आणि ते इतकं जहाल आपली प्रतिक्रिया असते तर सरकारचं लक्ष लगेच वेधलं जातं आणि सरकार तात्पुरती मलमपट्टी म्हणून मग आयोग नेमणे, त्या घटनेची चौकशीचा आयोग नेमणे, वेळ काढूपणा करणे आणि या आयोग नेमून सरकार वेळ काढूपणा करतं. आपण जसे प्रतिक्रिया देतो, त्या घटनेची प्रतिक्रिया देतो, त्याप्रमाणे आपण ते जे आरोपी आहेत त्यांना प्रशासकीय न्यायालयीन पातळीवर त्याचा पाठपुरावा करतो का, हा मोठा महत्वाचा प्रश्न आहे.
मला असं वाटतं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याची विटंबना होणे, विटंबना झाल्यानंतर त्या आरोपींना अटक करा, साधी मागणी आहे. आणि कोण मनोहर कदम नावाचा येतो आणि डायरेक्ट गोळीबार करतो, टँकरची स्टोरी बनवतो आणि अशा प्रकारचा बेछूट गोळीबार करून आरोपीला शिक्षा होते जन्मठेपेची, हायकोर्टामध्ये त्याला स्थगिती मिळते. पंधरा वर्ष झालं त्या केसला मनोहर कदमचं काय झालं आजही त्याचा काही माहित नाही. आणि म्हणून आंबेडकरी चळवळीतील बबन सरवदे विद्रोही कवी आहे आणि ज्वलंत विषयावर लिहिणारे आहे, कुणाची भीडभाड न धरता ते आणि तो ते अत्यंत ज्वलंत विषयावर लिहितात. त्यांची कविता आहे मनोहर कदमचं काय झालं. म्हणजे आज मला प्रश्न आहे, तुम्हाला प्रश्न आहे, सगळ्यांना प्रश्न आहे, तर नेमकं मनोहर कदमचं काय झालं? दोघं बापलेकांचा म्हणजे मनोहर कदमचं काय झालं, एक आंबेडकरी चळवळीतला कार्यकर्ता आहे आणि त्याचा मुलगा आहे आणि तो बाप चळवळीतला असल्या कारणामुळे तो आपल्या मुलाला सांगत असतो स्टोरी, म्हणजे मी काय काय केलं ते सांगत होतो भावी पिढीला गाथा आमच्या पराक्रमाची, बिनधास्त लढ्याची, तुफानी संग्रामाची, रक्तातील सळसळीची, प्रामाणिक तळमळीची, जिवंत चळवळीची. इतक्यात माझं बारकं पोरग माझ्या डोळ्यात पाहत म्हणाल, मनोहर कदमचं काय झालं? त्याच्याकडे दुर्लक्ष केलं आणि सांगू लागलो, अन्यायाविरुद्ध घातलेल्या धिंगाणा, जागा केला एक एक परगणा, विधानसभेत मुख्यमंत्र्यांच्या दिशेने फेकलेली चप्पल, मंत्रालयात तोंडात रॉकेल घेऊन फुंकलेला जाळ, प्रेक्षागृहातून मारलेल्या उड्या आणि निर्धास्तपणे स्वीकारलेल्या बेड्या. पोरग माझ्या नजरेत आपली करडी नजर मिळवत म्हणाल, बा मनोहर कदमचं काय झालं? पोरग विचारत होत, अरे बाबा तू हे सगळं सांगतोय, हे सगळं सांगतोय, पण मनोहर कदमचं काय झालं? मी सांगू लागलो, पॅन्थरचा सुवर्णकाळ, प्रत्येकाच्या उरात धगधगणारा जाळ, राजाची डरकाळी, नाग्या नाम्याची ललकारी, आरोंची आरोळी, भाईचा त्वेष, रामदासचा आवेश, जवी आवी अर्जुनचा जोश. आता पोरानं माझ्या दंडाला धरलं आणि चढ्या आवाजात विचारलं, बा हे सगळं सांगितलं. अरे पण त्या मनोहर कदमचं काय झालं? त्याच्याकडे पाहिलं, त्याच्याकडे पाहिलं न पाहिल्यासारखं करत सांगू लागलो. प्रकाशचा झंझावात, सरांचा लॉंग मार्च, घराघरात असणारा वॉच, वरळीची दंगल, रिडलचा ऐतिहासिक मोर्चा, नामांतराचा प्रदीर्घ लढा, भागवत पोचीराम गौतम सारख्यांचा बाणेदारपणा, मला गल मला गदगदा हलवत पोरग मोठ्याने ओरडलं, बा मनोहर कदमचं काय झालं? मी त्याच्याकडे पाहिलं, मी त्याच्याकडे पाहिलं, त्याच्या डोळ्यात आसू आणि अंगार एक झाला होता. त्याचा देह उद्वेगाने थरथरत होता. क्षणभर थांबलो. माझ्या डोळ्यात साचलेलं तळ गालावर न ओघळण्याची खबरदारी घेत म्हणालो, बेटा मनोहर कदमचं काय झालं माहित नाही, पण आम्ही बुळे झालोय. आता आम्ही बुळे झालोय. माझ्याकडे तुच्छतेने बघत तो उठला, डोक्याला निळा झेंडा बांधत माझ्या तोंडावर पचकन थुकला व घराबाहेर पडला. तो घराबाहेर पडला. ही व्यथा आहे. मनोहर कदमचं काय झालं? आज हा सत्तावीस वर्ष तुम्हाला, मला, आपल्याला सर्वांना पडलेला प्रश्न आहे. मनोहर कदम पंधरा वर्ष झाला शिक्षा होऊन सुद्धा स्थगिती मिळून हायकोर्टामध्ये ते केस पेंडिंग आहे. आपण मात्र प्रत्येक वर्षी रमाबाई कॉलनीमध्ये जातो, भाषण करतो. आपण रमाबाई कॉलनीमध्ये जातो, त्या पुतळ्याच्या शेजारी आजूबाजूला चर्चा करतो, संध्याकाळची भाषणं ऐकतो आणि निघून येतो. मला असं वाटतं मनोहर कदमचं काय झालं याचं उत्तर तुम्हाला नाही, मला नाही, याचं उत्तर कधी भेटेल हे आपल्याला आगामी काळात कळेल. या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावासाठी, बाबासाहेबांच्या अस्मितेसाठी आणि केवळ डॉक्टर बाबासाहेब आमचं सर्वस्व आहे, त्या बाबासाहेबांसाठी ज्यांनी आपले प्राण दिले, बलिदान दिलं, त्या सर्व शहीदांना मी विनम्र अभिवादन करतो आणि इथेच थांबतो. जय भीम, जय संविधान.